हॅलो, हाय, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो लास्ट टाईम आपला जो व्हिडिओ होता तो खूप म्हणजे खूप म्हणजे खूप चालला. तर सगळ्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून खरंच खूप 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 thank you की तुमच्या सपोर्टमुळे तो व्हिडिओ एवढा फॉरवर्ड झाला आणि चालला. कारण की तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला नसता तर यूट्यूबने तो पुढे पाठवला नसता. तर सगळ्यांना खरंच खूप thank you. आणि सब्जेक्टवरून तर तुम्हाला म्हणजे टायटलवरून कळलंच असेल की आपला व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. आणि मोस्टली माझे व्हिडिओ व्यवसायासंदर्भातच असतात, कारण की माझं ध्येयच ते आहे की मला जास्तीत जास्त महिला उद्योजका म्हणून घडवायच्या आहेत. सो त्या व्हिडिओनंतर मला खूप सारे डी एम आले की कोल्हापूरवरून, पुण्यावरून, संभाजीनगर, बऱ्याचशा एरियामधून आले की ताई आम्हाला पण घरी काम करायचं आहे, सो आम्हाला तुम्ही काम देऊ शकता का, असे मेसेज आले. मला खूप वाईट वाटलं, कारण की मी एवढी मोठी उद्योजिका नाही आहे की तुम्हाला तिथपर्यंत कामं देऊ शकते. सो मी म्हणजे मला काही समोरून मेसेज पण येत होते की रिप्लाय द्या म्हणून. तर मी म्हटलं चला व्हिडिओ बनवते, म्हणजे एका एकाला मी ते सांगू शकत नाही, म्हणून म्हटलं सगळ्यांपर्यंत क्लिअर करते. सो मी राहते ठाण्यामध्ये, तर ठाण्यामध्ये ज्या महिला असतील त्यांना मी कामं देऊ शकते, तेवढी माझ्या म्हणजे कॅपॅसिटी आहे. ठाण्याच्या बाहेर मी कामं देऊ शकत नाही, कारण की ही कामं कशी असतात, आपल्याला रोज न्यायची द्यायची असतात, म्हणजे तुम्हाला पण परवडणार नाही एवढ्या लांब घेऊन जाणं, ट्रान्सपोर्ट वगैरे. आणि तेवढ्या लांब तर नाहीच कामं, म्हणजे कारण की लगेच दुसऱ्या दिवशी काम तुम्ही एवढ्या लांब म्हणजे कोल्हापूरवरून, पुण्यावरून तुम्ही लगेच आणू शकत नाही. सो मी त्याच्यावरून एक व्हिडिओ बनवला होता की तुमच्या एरियामध्ये तुम्ही लोक असं सर्च करा, आजूबाजूला कंपन्या असतात, होलसेल मार्केट असतात. कारण की दहा वर्षापूर्वी मी पण हे काम स्वतःहून सर्च केलं, मला कुणी आयडिया नव्हती दिली, काही नव्हती दिली, मी स्वतःहून या सगळ्या गोष्टीत पडले. म्हणजे ते बोलतात ना की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. सो आपल्याला मरायचं वगैरे काही नाही आहे, फक्त थोडीशी मेहनत करायची, मार्केटमध्ये बाहेर पडायचं आणि चौकशी करायची की कुठे आपल्याला कामं वगैरे मिळतील का. थोडंसं त्रास होतो सुरुवातीला, दहा जणं तर काही नाही म्हणून रिप्लाय देतात, कोण काय सांगत पण नाही, पण आपला प्रयत्न आपण चालू ठेवायचा आहे. आणि काम मिळाल्याच्या नंतर तुमच्याकडे एवढी कॅपॅसिटी पाहिजेत की ॲटलिस्ट तीस चाळीस लेडीज पाहिजेत की तुम्ही ते काम करून, कारण की एकदा त्यांनी आपल्याला काम दिले तर त्यांचं मग तो एक टार्गेट असतं की आठवड्याभरामध्ये चार दिवसामध्ये तुम्हाला आम्ही जेवढं काम देतो तेवढं आम्हाला लगेच आणून द्यायचं. त्याच्यामुळे आपल्याकडे मॅनपॉवर पण पाहिजे, हे सगळ्यात गरजेचं असतं. काम तर तुम्ही दुनियेतून कुठेही शोधून आणाल, पण जर तुमच्याकडे महिला नसतील, त्याच्यामुळे तुमच्याकडे महिला असणं खूप गरजेचं आहे. तर हा मेन पॉईंट झाला. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं स्ट्रगल केलं, आजूबाजूला मार्केट फिरलात, कंपन्या फिरलात, बऱ्याचशा गोष्टी मिळतात. असं काही नाही की कामं नाही आहेत, पण थोडंसं मेहनत करावं लागतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे मी तुम्हाला सांगितलं तुम्ही, त्याच्यानंतर माझ्या डोक्यात एक आयडिया आली की बऱ्याचशा लेडीज अशा असतात की बाई म्हटलं की तिच्या अंगात कला आली, म्हणजे कोणतीही कला असू दे. म्हणजे आत्ता माझ्या मी आता बघाल तर मी आता मशीनवरती बसलेली आहे, मी तिथून व्हिडिओ करते. आमच्या इथे साई भंडार आहे, मी तर तुम्हाला व्हिडिओ टाकेलच. सो मी म्हणजे उद्या जी साडी घालायची त्याची मी तयारी करते, कारण की मला ब्लाऊज शिवायचं. सो मी म्हणजे आता तू शिवायलाच इथे बसले होते आणि म्हटलं चला व्हिडिओ करूया. मग हे जे ब्लाऊज आहे ते मी मला जर बाहेर शिवायला द्यायचे तर फाय हंड्रेड सिक्स हंड्रेड शिलाई घेतात, बट मला माझे ब्लाऊजच शिवता येतात. म्हणजे मी जे फाय हंड्रेड सेव्ह केले याचा अर्थ मी फाय हंड्रेड कमवले असंच होतं, कारण की मला टेलरला जाऊन फाय हंड्रेड द्यायचेच होते, ते मी स्वतःकडे घेतले. सो हे हा एक पार्ट झाला की कला आपल्या अंगात असतात आणि मला सगळ्याच गोष्टी करायला आवडतात. मी फॅशन डिझायनिंग केले, मी पार्लरचं केलं आहे, मला मेहंदी काढायला आवडतात, रांगोळ्या काढायला आवडतात. म्हणजे असं नाही आहे की पर्टिक्युलर तेच तुमच्या पण अंगात असू शकतं. प्रत्येक महिलेच्या अंगात वेगवेगळ्या कला असतात. मला ज्वेलरी मेकिंग करायला आवडते, जे नेकलेस वगैरे असतात ते, ब्रेसलेट असतात ते. त्याच्यानंतर मी हेअर ब्रॉशेस असतात जे आपण वेण्या वगैरे नकली घालतो ते पण मी बनवते. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी मला बनवायला आवडतात. पण मला भांडी घासायला आवडत नाही. पण भांडी घासणे ही पण एक कला आहे. ब बऱ्याचशा बायका आहेत की कोणाला कपडे धुवायला आवडतात, भांडी घासायला आवडतात, लादी पुसायला आवडते, छान जेवण, मला जेवण छान बनवता येतं, मला फूडमध्ये पण इंटरेस्ट आहे. बट मी ह्या सगळ्या कामांमध्ये जास्त लक्ष देते. सो सांगण्याचं तात्पर्य हे आहे की प्रत्येकाच्या अंगामध्ये कला असतात. तर तुम्हाला तुमच्या कला, जर तुम्हाला एखादी गोष्ट बनवता येत असेल तर आपण असा एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म करू शकतो की तुम्हाला दुसरं काय बनवता येते, म्हणजे कोणाला पापड, लोणचं, मसाले अशा काही गोष्टी बनवता येतील, लाडू झाले किंवा इमिटेशन ज्वेलरीच्या असतील किंवा मशीनवरचे जे पाऊच असतात, म्हणजे पर्स असतील, बॅग असतील, पिशव्या असतील, असं काय तुम्हाला बनवता येत असेल तर प्लीज मला डी एम करा. मी तुमच्यासाठी एवढंच करू शकते की मी एक तुम्हाला मार्केट मिळवून देण्याचा प्रयत्न करेल, कारण की आपले आहेत बरेचसे कॉन्टॅक्ट्स. म्हणजे जसं की मी हेअर प्रोसेस वगैरे बनवले तर माझं मस्जिद बंदरला कॉन्टॅक्ट आहेत, मी तिथे होलसेलमध्ये माझे प्रोडक्ट सेल करते. ज्वेलरी बनवली, राख्या बनवल्या तरी पण आपल्याला त्याला सेलिंगला मार्केट आहे. मग जर तुमच्यामध्ये अंगात काय कला असेल, माझे जवळजवळ पंचवीस तीस महिला बचत गट आहेत, बाकी सोशल वर्कर मंडळ वगैरे अशा आहेत कॉन्टॅक्ट्स की तुम्ही जर एखाद्या गोष्टी बनवलात तर मी त्या सेल करण्याचा प्रयत्न नक्की करू शकते. फुकट कोण कोणासाठी करत नाही. मी मार्केटिंगचे माझे जे काय चार्जेस असतील ते घेऊन, म्हणजे तुमची जी प्राईज असेल तिथे माझे चार्जेस लावून मी समोर सेल करू शकते. म्हणजे हा एक बिझनेस झाला, उद्योग झाला, कारण की कोण कोणासाठी फुकट काहीच करत नाही, जे आहे ती रियालिटी आहे. सो तुम्हाला जर काही बनवता येत असेल, प्रोडक्ट वगैरे जर काही करता येत असतील तर मला तुम्ही डी एम करा, मेसेज करा, डायरेक्ट मेसेज करा, नाहीतर आपल्या व्हिडिओच्या खालती पण मेसेज टाका, कारण की त्याच्याने अजून बाकीच्यांना पण कळेल की खरंच बाकीच्या महिला पण आहेत इंटरेस्टेड. सो तुम्हाला असं काही करता येत असतील, वस्तू बनवत असतील तर मेसेज करा, मग आपण बोलूया. तुम्ही जर मला सॅम्पल दिलात तर मी माझ्याकडून ट्राय करेल. आज परवाच एका ताईने मला सांगितलं की त्या हेअर ऑइल बनवतात, तर त्या बोलत होत्या की मी तुम्हाला होलसेलमध्ये देते, तुमच्या नावाची ब्रँडिंग करून ते तुम्ही पुढे सेल करू शकता. तर ती पण मला एक कल्पना छान आवडली म्हणजे. तर मी म्हटलं ठीक आहे, मी टेस्ट घेते तुमच्या ऑइलचं, जर छान असेल, मला वाटतं रिझल्ट असेल तर मी माझ्या नावाची ब्रँडिंग करून ते पुढे सेल करू शकते. म्हणजे आपण जर ठरवलं ना तर खूप काही करू शकतो. म्हणजे करण्याची एक तुमची थिंकिंग पाहिजे, इच्छा पाहिजे. नाहीतर सगळ्याच बायका अशा बोलत असतात, नाही मला काहीतरी काम आणा, मला काम करायचं. पण ती करण्याची ज्याची इच्छा नसते ना, तो कितीही त्याला समोर काम आणून द्या, काही करा, तो व्यक्ती काम करूच शकत नाही. हा माझा एवढ्या वर्षाचा म्हणजे आत्तापर्यंत अनुभव आहे. एवढे बचत गट चालवते. बचत गट चालू करायच्या आधी सगळ्याच बायका म्हणतात, मॅडम आम्हाला काम मिळेल का, ताई आम्हाला काम द्याल का? कामं दिल्यावर आपल्याला प्रत्यक्षात कळतं की तिची किती कॅपॅसिटी आहे. तर खरंच ज्या जेन्युअल असतील, ज्यांच्या अंगामध्ये कला असतील, ज्यांना फक्त बनवता येतात पण त्यांना सेलिंगचं काय माहिती नसेल किंवा विक्री करायला प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी मेसेज करा. आपण नक्की प्रयत्न करूया की आपलं प्रोडक्ट आपल्याला पुढपर्यंत कसं विकता आलं पाहिजे. ब्रँडिंग वगैरे काय करायचं, मार्केटिंग कशी करायची हे मी बघेनच. म्हणजे तुम्ही पण मार्केटिंग करू शकता, बट मी तुम्हाला हेल्प म्हणून किंवा माझा त्याच्यातून काही नाही काहीतरी उद्योग चालू व्हावा म्हणून मी हे स्टार्टअप करू शकते. सो ही आपली नेक्स्ट आयडिया आहे. कशी वाटते तुम्हाला आयडिया नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुमच्यासारख्या अजून मैत्रिणींना याचा फायदा व्हायला पाहिजे म्हणून शेअर करा. फेसबुकला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार, टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.